तर ही लगबग सुरू होती ती पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणाची. मी यावेळी पहिल्यांदाच कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे ध्वजारोहणासाठी उत्सुकतेनं उपस्थित राहिलो होतो, कारण कोल्हापूर जिल्ह्याचे जे कोणी पालकमंत्री असतात त्यांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जातं. यावेळी कोल्हापूर जिल्हा मतदारसंघाचे खासदार, त्याच पद्धतीने कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी उपस्थित असतात. याची जोरदार तयारी इथं सुरू होती. बरोबर पंधरा ऑगस्ट दिनी सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी हे ध्वजारोहण इथं संपन्न होतं. यावेळी नागरिकांची, त्याच पद्धतीनं माजी सैनिक, माजी सैनिकांचे कुटुंबीय, ज्येष्ठ नागरिक, तरुण आणि लहान विद्यार्थी या संख्येची आवर्जून या ठिकाणी या सर्वांची आवर्जून या ठिकाणी उपस्थिती असते. हे बघा, या पद्धतीने इथं तयारी सुरू होती, कारण बरोबर नऊ वाजून पाच मिनिटांनी पालकमंत्री माननीय श्री प्रकाशरावजी आबिटकर साहेब यांच्या हस्ते इथे ध्वजारोहण संपन्न होणार होतं. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी आवाहन केल्यानुसार संपूर्ण देशभर हर घर तिरंगा ही संकल्पना राबवली गेली जात आहे. त्यामुळं प्रत्येक घरामधील जे तरुण आहेत, लहान मुलं आहेत, त्याच पद्धतीने नागरिक आहेत, यांच्या मनात देशप्रेम जागृत राहील आणि आपण सुद्धा या देशाचं देणं लागतो याविषयी काहीतरी जाणीव निर्माण होईल, हीच यामागची संकल्पना आहे. हे बघा, या पद्धतीने इथे इतर मोठ्या अधिकाऱ्यांचं आगमन सुरू होतं. देशाच्या सांस्कृतिक मंत्रालयाने मंत्रालयाने यावेळी हर घर तिरंगा ही संकल्पना सुद्धा मोठ्या प्रमाणात राबवली. त्यासाठी व्हॉलेंटिअरसुद्धा निवड करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये तुम्ही लोकांना तिरंगा ध्वजाविषयी घेण्याविषयी आणि तो व्यवस्थितरित्या घरामध्ये फडकवण्यासाठी आवाहन करणं, त्याच पद्धतीनं त्याचे व्यवस्थित फोटो काढणं आणि त्या त्या कुटुंबातील व्यक्तीने तिरंगासोबत सेल्फी काढणे या गोष्टी याच्यामध्ये समाविष्ट होत्या. हे बघा, इथं पालकमंत्री माननीय प्रकाशरावजी आबिटकर साहेब यांची गाडी या ठिकाणी आली आणि थोड्याच वेळाने इथं ध्वजारोहण संपन्न होणार होतं. त्यामुळं याच्यानंतर प्रत्यक्ष ध्वजारोहणाच्या वेळी मात्र माझा मोबाईल बंद होता, कारण ध्वजारोहण आणि त्याच्यानंतर राष्ट्रगीत यासाठी सर्वांना आवाहन करण्यात येतं. त्या पद्धतीनं आपण स्तब्ध उभं राहून या गोष्टीचा सन्मान करणं ही आपली सगळ्यांची एक महत्त्वाची गोष्ट असते. जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी आणि दिल्लीसारख्या ठिकाणी जे ध्वजारोहण असतं त्याची एक वेगळीच ओळख आणि वेगळंच महत्त्व असतं. त्यानुसार त्या त्या गोष्टींना पाहण्यात एक वेगळाच देशाभिमान तयार होत असतो. याच्यानंतर पालकमंत्री ध्वजारोहणानंतर आपलं मनोगत व्यक्त करतात. आपल्या जिल्ह्यासाठी काय काय योजना आहेत, कोणकोणत्या गोष्टी अंमलात आणलेल्या आहेत आणि कोणकोणत्या गोष्टी अंमलात आणल्या जाणार आहेत याबाबतची माहिती त्यांनी या यावेळी दिली. त्याच पद्धतीने युनेस्कोने जाहीर केलेल्या जागतिक वारसा स्थळांमध्ये आपल्या जिल्ह्यातील झालेल्या किल्ल्यांचा समावेशाची गोष्ट त्यांनी आवर्जून सांगितली. इतर योजना, तरुणांसाठी योजना याबाबतची संपूर्ण माहिती त्यांनी दिली. पाऊस पडत होता तरीसुद्धा नागरिकांचा उत्साह थोडासुद्धा कमी झाला नाही. आणि वैशिष्ट्य म्हणजे उपस्थित सर्व मान्यवरांनी सुद्धा छत्री घेण्याचं टाळलं. हा सुद्धा एक चांगला अनुभव किंवा चांगली गोष्ट म्हणावी लागेल. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराज सुद्धा उपस्थित होते. आणि त्याच्यानंतर ध्वजारोहण झाल्यानंतर हे बघा, हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अशा पद्धतीने नागरिकांना सेल्फी घेण्यासाठी किंवा फोटो घेण्यासाठी आवाहन करण्यात आलं होतं. चॅनलला सबस्क्राईब करा आणि यावेळी पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन तुम्ही कोणत्या ठिकाणी आणि कसा साजरा केला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.